वडेट्टीवार सलग दुसऱ्या दिवशी सभागृहात भडकले, शेतकऱ्यांच्या भावना समजून घ्या. नागपूर हिवाळी अधिवेशनात काँग्रेस नेते VIJAY WADETTIWAR यांनी शेतकऱ्यांच्या सोयाबीन खरेदीतील गैरव्यवहाराचा मुद्दा उपस्थित करत सरकारला धारेवर धरलेला आहे. शेतकऱ्यांच्या मालाला 9% आर्द्रता असूनही तो रिजेक्ट केला जात असल्याचे त्यांनी सभागृहात सांगितलं आहे. नांदेड आणि यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे सोयाबीन केवळ गोदाम स्तरावर नाकारले जात असल्यामुळे खरेदी केंद्रे माल घेणे बंद करत आहेत आणि या गंभीर परिस्थितीत वडेट्टीवार यांनी खळबळजनक आरोप केला आहे. बीड येथील अखिल नावाचा एक खासगी व्यक्ती प्रत्येक सोयाबीन खरेदी केंद्र मंजूर करण्यासाठी 4 लाख रुपये घेत असल्याचा दावा त्यांनी केला आहे. या व्यक्तीकडून OSD Abhijit Patil आणि गर्जे यांच्या नावाचा वापर केला जात असल्याचं वडेट्टीवार यांनी म्हटले. 12पैकी 50% केंद्रांवरून पैसे वसूल केल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे आणि या सर्व प्रकरणाची तात्काळ चौकशी करून शेतकऱ्यांना न्याय देण्याची मागणी वडेट्टीवार यांनी सभागृहात केली आहे.
प्रश्न उपस्थित केले होते. अध्यक्ष महोदय, फार गांभीर्यानं सांगतो, बघा, मी तुमच्या पुढे रिजेक्ट झालेला सोयाबीन पाठवतो आहे, रिजेक्ट झालेला या सोयाबीनची प्रत पहा तुम्ही, शेतकरी वाचेल की नाही. अध्यक्ष महोदय, फार गंभीर आहे, शेतकऱ्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे म्हणून मी बोलतोय. हा सोयाबीन रिजेक्ट केला आहे, या शेतकऱ्याचं नाव आहे राठोड साहाव, हा माणूस आहे राठोड साहाव, हा माणूस आहे माहूरगड, किनवट तालुक्यातील बोपगाव. हे एक हा रिजेक्ट होऊ शकतो का? तो शेतकरी रडत आला काल प्रश्न उपस्थित केल्यानंतर. हा दुसरा शेतकरी अध्यक्ष महोदय, हा तिसरा शेतकरी, हे पूर्ण नांदेड आणि यवतमाळ जिल्ह्यातले शेतकरी आहेत, यांच्या नावासह इथे चिठ्ठी आहे.
बघा, तपासा तपासा
हा सोयाबीन जर रिजेक्ट झाला, फक्त 9% मॉइश्चर आहे, 9%.
तपासा,
मी आपल्याला अध्यक्ष महोदय सांगतो विनंती करून, बघा, तर मी काल जे बोललो, मला कोणी तुम्ही लोकांनी माझी थोडीशी टिंगल केली, तुम्ही त्यांच्या भावना समजून घ्या, तुम्ही भावना समजा. काय झालंय, तुमच्या सेंटरवर हा माल जातो ना, तो सेंटरवाला खरेदी करतो, पण गोडाऊनमध्ये ज्यावेळेस हा माल जातो ना, तो रिजेक्ट करतो. त्यामुळे हे सर्व सेंटरवाले हा सगळा माल आता घेत नाही सेंटरमध्ये, खरीद सुरू बंद झाली आहे.
ते काढायला सांगा. ठीक आहे, घ्यायला सांगा ताब्यात, माल ताब्यात घ्या.
550 की काहीतरी तुम्ही सेंटर सांगितलं ना मंत्री महोदय, तुम्हाला एक सांगू, मी त्याच्या पुढे बोलत नाही, मी एक नाव आणि नंबर वाचून दाखवतो. त्या माणसाचं नाव आहे अखिल, बीड येथील खाजगी माणूस आहे अखिल. मोबाईल नंबर सांगतो, 9972219645. हा माणूस प्रत्येक सेंटर मंजूर करायसाठी 4 लाख रुपये घेतो, 4 लाख रुपये. आणि नाव काय सांगतो माहित आहे? तुमचे OSD Abhijit Patil आणि गरजेचं नाव सांगतो. पाहिजे तुम्हाला मी नावात सकट सांगितलं, याचा मोबाईल तपासून घ्या, 9970219645 हा नंबर आहे. हा अखिल नावाचा माणूस आहे, बीड जिल्ह्यातील आहे आणि गरजेचा नाही.
ठीक आहे.
अध्यक्ष महोदय थांबा, ते कुठे घेऊन चाललात?
नाही नाही, आपला वडेट्टीवार वडेट्टीवार साहेब, नाही नाही, पाच समजलं.
द्या ना, द्या ना, तिकडे दाखवा ना मंत्री महोदयांना आज विनंती आहे, हात जोडून. नाही नाही, तुम्ही शेतकऱ्यांच्या संदर्भात त्या ठिकाणी अशी नसून आपण आपल्याला विनंती आहे. हा हे जे चाललंय ना अध्यक्ष महोदय, उडवा बघा, आम्ही कधी वेळ घ्यायचा विषय नाही, पण शेतकऱ्याच्या हक्कासाठी जर आम्ही इथे बोलत असू आणि मंत्री महोदयाकडून समाधानकारक जर कारवाई होत नसेल तर आम्ही उद्रेक कुठे करायचं, आमच्या भावना कुठे करायच्या?
आता हे तुम्ही कुठचं नवीन आयुध काढलं?
हे ते दाखवा ना जरा, तुम्ही बघा. मी तुम्हाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करत नाही आहे, वस्तुस्थिती सांगतोय. काय चाललंय खाली. हे सेंटर 12 सेंटर, मी 500 सेंटरवर पैसे वसूल केलेत.
ठीक आहे.
काल सगळे सेंटर चालवणारे संचालक आले.
सन्मान्य सदस्य विजय वडेट्टीवार साहेबांनी दिलेल्या माहितीची आपण चौकशी करून योग्य ती उपाययोजना करावी असे मी निर्देश देत आहे. पुढे चला, चला पुढे. कोण निवेदन कोणाचं आहे? घ्या निवेदन.
अध्यक्ष महोदय,
चौकशीशिवाय त्यांना माहिती दिली आहे, चौकशी करू दे ना.
नाही असं त्यांनाही माहिती जी दिली आहे, मान्य वडेट्टीवार साहेबांनी जी माहिती दिली आहे, राठोड साहू लिहिलं ना.
गजानन पाटील रणमने, बदनापूर, किनवट, नांदेड. संजय कारजेवार, सिंदखेड, माहूरगड. भगवती प्रसार इंद्रजीत सिंग, प्रॉपर किनवट. गजानन रमेश बुरासे, भोगाव, तालुका किनवट. या लोकांनी हे सोयाबीन काल संध्याकाळी आणून दिलेत की आम्ही मरावं की वाचावं, ही परिस्थिती त्यांनी मांडली अध्यक्ष महोदय. म्हणून विनंती आहे, गांभीर्यानं घ्या तुम्ही. तिथे आज उद्या परवा 2 दिवस अधिवेशन आहे. विदर्भातला मराठवाड्यातला फार गंभीर प्रश्न आहे.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.